नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सन्मान भारतीयांचा. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना the Grand Collar of the Nation Order of the Southern Cross या ब्राझील देशातील सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. देशाचे सशक्त नेतृत्व, राष्ट्रहितासाठी सदैव कटिबद्ध, स्वाभिमानी आणि निर्णायक व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले देशाचे लढवय्ये केंद्रीय संरक्षण मंत्री माननीय राजनाथ सिंगजी यांना आपली बातमीच्या माध्यमातून वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. सहकार विभाग म्हणजे गाव, गरीब आणि शेतकऱ्यांच्या विकासाचे माध्यम म्हणून तो माझ्यासाठी अधिक महत्त्वाचा आहे. केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी आपले विचार व्यक्त केले.
मगर जिस दिन मुझे सहकारिता मंत्री बनाया उस दिन मैं मानता हूं कि गृह मंत्रालय से भी बड़ा डिपार्टमेंट मुझे मिल गया है, जो देश के गरीबों के लिए काम करता है, किसानों के लिए काम करता है, गांव के लिए काम करता है, बोल नहीं पाते ऐसे पशुओं के लिए काम करता है। आप सब भी कोऑपरेटिव से जुड़े हो, बहुत सम्मान के साथ काम करिएगा। आप लोगों को मिलकर अच्छा हुआ। मैं देश भर में तीन तीन राज्यों की ऐसी दस चौपालें लगाने वाला हूं, इसी प्रकार की खुलकर बात करना, और उसमें से आपके जो सुझाव आज कुछ आए हैं ऐसे आएंगे तो उसके आधार पर सहकारिता मंत्रालय का आगे का काम भी हम करेंगे। कुछ ऐसा लगता है तो मेरे नाम से मेरे घर के पते पर चिट्ठी भेज देना, मैं खुद पढ़ूंगा और आपको जवाब भी दूंगा।
मराठी लोक मोठ्या मनाचे आहेत म्हणून कोणी राजकीय प्रयोग करण्याचा प्रयत्न केला तरी ते होणार नाही. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांशी साधला संवाद.
मैं महाराष्ट्र के मिजाज को जानता हूं. महाराष्ट्र का मिजाज ऐसा है कि इस प्रकार के प्रयोग यहाँ चलेंगे नहीं. जो मराठी आदमी है वो बड़े दिल का है, क्योंकि भारत पर जब आक्रमण हुआ तो मराठी आदमी ने केवल महाराष्ट्र का विचार नहीं किया, पूरे भारत का विचार किया. इसलिए मराठी आदमी कभी छोटा सोच नहीं सकता, कभी संकुचित सोच नहीं सकता. इसलिए कोई प्रयोग करने की कोशिश भी करे तो नहीं हो पाएगा.
भारतीय सेनेच्या ऑपरेशन सिंदूरमधील अतुलनीय शौर्याला मानवंदना देत माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सिंदूर पुलाचे मुंबई येथे लोकार्पण केले. यामुळे मुंबईकरांचा प्रवास अधिक सुलभ होईल.
देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की इतिहासात जे काळे चॅप्टर आहेत ते संपले पाहिजेत आणि स्वातंत्र्यानंतर या काळ्या खुणा मिटल्या पाहिजेत. त्याचाच एक भाग म्हणून आज या पुलाचं नाव देखील बदलण्यात आलं आणि भारतीय सेनेने जो अतुलनीय जे शौर्य दाखवलं आणि जगाला भारतीय सेनेची ताकद काय आहे, कशा प्रकारे प्रिसिशनने पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांच्या हिंटरलँडमध्ये त्यांच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंत जाऊन भारत हल्ला करू शकतो आणि त्यांची तळं, आतंकवाद्यांची तळं आणि त्यासोबत जी काही त्यांचे एअरबेसेस आहेत त्या कशा उद्ध्वस्त करू शकतो हे भारताने दाखवून दिलं. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी हा निर्णय केला की याचं नाव हे त्या ऑपरेशन सिंदूरच्या नावानं सिंदूर असलं पाहिजे.
तुकडेबंदी कायदा निरस्त करण्याचा निर्णय माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सांगितले.
या राज्यामध्ये तुकडेबंदी कायदा लागू आहे आणि दहा गुंठेपर्यंतच त्या ठिकाणी तुकडा पाडू शकतो. दहा गुंठेच्या खाली तुकडा पाडला तर ते अवैध समजण्यात येतं. पण काही लोकांनी एक हजार फूट, दोन हजार फूटचे प्लॉट घेतलेले आहे. मध्यमवर्गीय आर्थिक दुर्बल परिवार आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सूचना दिल्या होत्या की ह्या जे एक हजार फूट, दोन हजार फूट प्लॉट घेतलेले जे लोक आहेत आणि आता ते त्यांचे कोणी वार त्या ठिकाणी त्यांना अधिकृत करण्याची योजना तयार केली पाहिजे. तर आता राज्याच्या विधानमंडळामध्ये आज मी त्या ठिकाणी सरकारतर्फे घोषणा केली आहे की एक गुंठा एक हजार स्क्वेअर फीट ज्यांचा तुकडा पडलेला आहे, प्लॉट आहे, ते प्लॉट रेग्युलराईज करण्याकरता, कायदेशीर करण्याकरता या नागरिक क्षेत्रामध्ये तुकडेबंदी कायदा निरस्त आम्ही करतो आहे.
उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री असताना गिरणी कामगारांबाबत निर्णय घेण्यासाठी कोणी थांबवले होते का? माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांचे सूचक वक्तव्य.
अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होते तर तुम्ही निर्णय का नाही केला? उद्धवजी अडीच वर्ष मुख्यमंत्री होते तर निर्णय का नाही केले? तेव्हा तुमचा पेन कोणी पकडला होता? तुमचा कागद कोणी थांबवला होता? मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी सर्व अधिकार मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला प्राप्त असताना तुम्ही याचा कधी विचारच केला नाही. आणि आता सरकार गेल्यावर आणि आमच्या सरकार निर्णय घेतला आहे, माननीय देवेंद्रजींनी याबद्दल अनेक निर्णय घेतले आहे, अनेक निर्णय घेणार आहे. हे जे बोलणारे लोक आहेत ना, जेव्हा सत्तेमध्ये असतात तेव्हा काही काम करायचं नाही, सत्ता गेली का त्या ठिकाणी मग त्यांच्या पायाखालची वाळू घसरली, लोक त्यांच्यापासून दूर गेले का मग मात्र त्या ठिकाणी भूमिका बदलतात. हे सरड्यासारखे रंग बदलणारे माणसं आहेत आणि जनतेला आता हे कळलं आहे की जे काही निर्णय होईल महाराष्ट्रात किंवा जे काही न्याय मिळेल ते Devendra Fadnavis सरकार करणार.
जीवनात कळत न कळत ज्यांच्याकडून नवीन काहीतरी शिकायला मिळते अशा सर्व महनीयांना गुरुपौर्णिमेच्या आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा.
आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.